तर नमस्कार मित्रांनो, आज दिवसभर पण खूप पाऊस पडलाय आणि आता पण भरपूर पाऊस आलाय बघा. तुम्हाला दिसत असेल नसेल माहीत नाही, परंतु रिमझिम रिमझिम भरपूर सारा पाऊस चाललाय. बघा, सगळं मागं ओलंच आहे. तर या पावसामध्ये आपल्याला आज किरवे शोधायला जायचं. किरवे म्हणजे काही ठिकाणी त्यांना मुठे मुठे पण बोलले जातात, म्हणजे मुठे पण म्हणतात. तर तेच किरवे मुठे आपल्याला शोधायला जायचं. चला, एकटंच आहे आपण, जाऊयात आपण आता बॅटरी घेऊन आणि दोन तीन बांधांना जरा उजेडून पाहू बरं सापडतात का नाही. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि बघू किती किरवे आपल्याला भेटतात. तसे तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की तुम्हाला या किरवेची आपण कशा पद्धतीने रस्सा बनवतो, कालवण बनवतो, नक्की त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी येईल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊयात आपण किरवे उजेडाला. बॅटरी बिटरी घेतली, आता पिशवी घेऊ आणि जाऊयात किरवे उजेडाला. व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठे जाऊ नका तुम्ही.
बॅटरी घेतली, रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे बघा. आणि हे किरवे उजेडायला मित्रांनो, पाऊसच लागतोय बघा. हे अशी बिळं असतात त्यांची धाव, त्या धावातून ते बाहेर येते बघा, चरायला बाहेर आले. ते असे असतात मोठमोठे. हे बघा, असे हे मोठे मित्रांनो किरवे मस्तपैकी धरून पिशवीत टाकला. एकटाच असल्यामुळं व्हिडिओ काही चांगला बनवता येत नाही, त्याच्यामुळे बॅटरी मोबाईल सगळं पकडून मग आपण व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे आपलं. त्यात वरतून पाऊस चालू आहे, त्यात छत्री पकडायची, बरंच काही मित्रांनो. आणि आपल्या घराच्या पाठीमागं चालू आहे आपण, जे वावर त्यांच्या बांधाला किरवे हे मित्रांनो नेमकी बांधाला आणि माळ रानाला असतात मित्रांनो. त्याच्यामुळं काही जास्त लांब काही फिरत नाही आपण, घराच्या पाठीमागंच फिरू राहिलो आहे आता सध्या. बघा, अशी बिळांमध्ये काही धावाच्या तोंडाला आलेत, धावाच्या तोंडाला येऊन बसलेत आणि काही चरायला आलेत बाहेर. बघा, इकडनं गवत घेऊन एक येऊ राहिला, तर याची पण आपण शिकार करू, याला पण पकडू मस्तपैकी. हे बघा, खूप मोठ्या आकाराचा आहे, मस्तपैकी मोठी साईज आहे त्याची. हे बघा, गवत खायचं काम चालू आहे त्याचं. आता याला पण पकडू आपण. हा दुसरा आहे आपला. बघू किती भेटतात आपल्याला. आपण एकटाच आहे, आपलं काही घरी तीन माणसं खायला, त्याच्यामुळं दोन तीन जरी भेटले आपल्याला तरी आपलं कालवणाचं काम होणार आहे, हे रस्स्याचं काम होऊन जाणार आहे. बघा, मस्तपैकी पकडला आणि पिशवीमध्ये टाकला. पिशवी पण घेऊन आलो होतो आपण. तर असे किरवे मित्रांनो पकडायला आलो आहे आपण. बरेच लोक पावसाळा सुरू झाला का पकडायला जातात, आमच्याकडं नाही एवढं, परंतु काही परिसरामध्ये खूप 100-200 असे भेटतात, गोणी गोण्या भरून आणतात मित्रांनो.
तर चला, अजून आपल्याला शोधावं लागतं अजून दोन तीन, दोन चार जरी झाले ना आपले तरी आपलं आजचं उद्याचं कालवण फिक्स होणार आहे. तर चला बघू अजून भेटतात का नाही आपल्याला. चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि कोण कोण असं किरवं उजेडा संध्याकाळी जात आहे नक्की कमेंट करा. छत्री घेऊन पाण्यामध्ये आलो आपण. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो तुम्ही.
तर समोर तुम्हाला हा सफेद खेकडा दिसत असेल, पाठ थोडीशी तांबडी आहे त्याची. तर याला आम्ही बेरकड असं बोलतात, सफेद खेकड, बेरकड. भरपूर अशा आमच्या वावरांमध्ये ह्या भेटतात. आता पाऊस चालू झाला का ती बाहेर निघतात. पाऊस रिमझिम पडतोय, त्याच्यामुळे दिवसा पण हे खेकडे बाहेर भेटतात असं आपल्याकडं. पण आमच्याकडे हे खेकडं खात नाही मित्रांनो. काळ्या पाटीचे खेकडं आणि गिंदोडी खेकड आणि किरवा हे तीनच खेकडीचा प्रकार खाली जातात. तर चला अजून पुढे आपण, पाऊस भरपूर चालू झाला आहे आता आणि पुढे आपण शोधात चालू आहे आपल्या किरव्यांच्या. बघा, अशी बॅटरीने उजेडावं लागतात, जे बाहेर आले ते भेटतात, काही बिळामध्ये असतात. बघा, इथे एक बिळामध्ये आतमध्ये गेला आपण बॅटरी मारल्यामुळं. एकदम पायांची हालचाल एकदम कमी करून एकदम आलात पाय टाकून मग पुढे जायला लागतं. बघा, ह्या झुरबुडाच्या खालून असं त्यांची बीळ असतात. आपण आता बांधाने चाललो आहे. बघा, या झाड बांधावरती झुरपुडं, त्यांच्या खाली त्यांची छोटी छोटी बिळं असतात मोठाले आणि त्याच्यातून ते हे गवत खायला बाहेर येतात. तर मस्तपैकी आपण 3-4 पकडलेत मित्रांनो. आपलं कालवण तर झालेलं आहे. आता आपण भरपूर वेळ झाला आहे, त्याच्यामुळं आपण आता घरी निघायला पाहिजे. अंधार पण खूप झाला आहे. बघा, इथे एक बीळ आहे, ह्या बिळामध्ये एक आलेला आहे वरती, पण तो खूप आतमध्ये आहे. बघा, तुम्हाला त्याचे पाय दिसत असेल. तर अशा बिळामध्ये असतात मित्रांनो. हे खूप लेट येतात, हे भामटे असतात, कारण हे शेडकलेले असतात, कोणतरी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्यामुळे ते सावधगिरीने वरती येतात. तर असे हे उजाडत उजाडत आता आपण घराच्या दिशेने चाललो आहे. भरपूर सारं पाणी पडलेलं आहे आणि हे किरवा ही जाते ना मित्रांनो, पाऊस पडल्यानंतरच बाहेर येते. त्याला रिमझिम रिमझिम पाऊस असला तरच ते बिळातून बाहेर येते आपलं खाद्य शोधण्यासाठी, चरायलासाठी. तर मस्तपैकी असा आपण घराचा रस्ता पकडलेला आहे. तर आता आपलं काम झालेलं आहे भरपूर मस्तपैकी, त्याच्यामुळं आपण घरी जाऊयात. भरपूर पाऊस पडून गेला आहे आणि आपण छत्री घेऊन आलो होतो. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती मोठमोठे आपल्याला मोठे भेटलेत. एका रस्त्याने जाताना पण आपण शोधतच चाललो आहे, कुठे भेटला तर भेटला एखादा. तर गावाच्या जवळ चाललो आता आपण.
अगदी गावाच्या पाठीमागेच होतो आपण, आपण लाइटिंग गावाची. फायनली आपण गावामध्ये आलो बघा. आपलं घर पाण्याने भरलेलं ड्रम आहे. तर चला आतमध्ये जाऊन या, बघूयात किती खेकडे मोठे मोठे भेटले आपल्याला. चार तर पकडलेत आपण. हे बघा, या बादलीमध्ये टाकूयात आपण आधी पहिल्यांदा. चला.
किरवे आणले. मी म्हणा खेकडे खायला, मला वाटतं खेकडे किरवे.
काय आवाज येत आहे? बघा मित्रांनो, फायनली आपल्याला चार किरवे भेटले. पहिल्यांदा गेलो आपण, एकटाच होता त्याच्यामुळे जास्त काही फिरलो नाही. एक दोन बांधाला फिरलो, काही धावाच्या तोंडी होते बिळाच्या, आणि हे बाहेर चालणार हे आपल्याला चार भेटले. तर चला, आपल्या चार माणसांचा कालवण होणार आहे उद्याचा. आणि आपल्याला अजून एक खेकड पण भेटली होती, ती खेकड पण आपल्याला आणली. असे आपला उद्याचा प्रोग्राम झाला आहे. तर असे किरवे उजाडले आम्ही, म्हणजे एकट्यानंच उजाडले. तुम्ही जातात का असं एकट्या किरवे उजाडायला? आणि तुमच्याकडे किरवे निघाले का पाऊस पडल्यावर? नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चला, चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांबद्दल वाटत. चला मित्रांनो, उद्या याचा आपल्याला झणझणीत पहिले किरवे यांचा रस्सा बनायचा आपल्याला. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर धन्यवाद. ओके.